कालखंडात जे शेतकऱ्याचे आसूड या ग्रंथाची निर्मिती करतात, ब्राह्मणांचे कसब या ग्रंथाची निर्मिती करतात, तृतीय रत्न नावाचं नाटक करतात, नाटकाची निर्मिती करतात, सार्वजनिक सत्यधर्म नावाचं पुस्तक लिहितात, सार्वजनिक सत्य सत्यशोधक समाजाची स्थापना करतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा, सोरटे सर किती नऊशे ओळी आहेत का का आठशे ओळी आहेत? आठशे ओळी, आठशे ओळींचा पोवाडा लिहितात. कधीतरी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा जो महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिलेला आहे तो पोवाडा मित्रांनी मैत्रिणींनो कधीतरी तुम्ही वाचा. एक तरुण मुलगा इतकं नंतरच्या कालखंडात इतकं मोठं काम करतो. या मुलाला ज्योतिराव गोविंदराव फुले या हा जो मुलगा आहे, या मुलाला कलाटणी कधी मिळाली? या मुलाला कलाटणी कधी मिळाली म्हणजे चरित्र खूप मोठं आहे, एक वरात आहे, अमुक आहे, तमुक आहे, ते तर सगळं आहेच, पण त्यांनी या तरुण पोरानं, हा मुलगा ज्यावेळेला वाचत होता, इंग्रजी साहित्य वाचत होता, त्यावेळेला या तरुण पोरानं थॉमस पेनचं राईट्स ऑफ ह्युमन नावाचं पुस्तक वाचलं आणि हे पुस्तक वाचल्यानंतर हा मुलगा भारावून गेला. या मुलानं एक पुस्तक वाचलं आणि नंतरच्या कालखंडात प्रचंड मोठी सामाजिक क्रांती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, वाचाल तर वाचाल. महात्मा ज्योतिराव फुले, ज्योतिराव गोविंदराव फुले या नावाच्या एका तरुण मुलानं थॉमस पेनचं राईट्स ऑफ ह्युमन नावाचं पुस्तक वाचलं आणि नंतरच्या कालखंडात.